नमस्कार मंडळी, सकाळी सकाळ सकाळ लवकर उठून मी आणि आमचा दोस्त निलेश, तर मला ते सोडणार होते साताऱ्याला, पण त्यांचा एक एमर्जन्सी कॉल आला निमसोडला ए टी एम दुरुस्त. आम्ही दोघं ए टी एमसाठी आलो आहे निमसोड गावात. आमचे इंजिनियर इंजिनियर आमचे निमसोड direct A T M repair, A T M repair असं असतं. हे बघा, ए टी एम रिपेअर करणार मागच्या बाजूला. पहिल्यांदा आम्ही असं करतो आहे. आणि आमचे निलेश भाऊचे लॅपटॉप वगैरे सगळं सिस्टम, पण अं, खरं डेडिकेशन आहे कामाबद्दल निलेश भाऊचं. सकाळ सकाळ निमसोडला ए टी एम रिपेअर, त्याच्यानंतर ते मला लोणंदला सोडणार, तिथून मी माझ्या कामाला जाणार. मांडलं पाहिजे. चला, धन्यवाद. सकाळ सकाळ ए टी एम रिपेअर. आमच्या दोघांकडे काय रुपया नाही, पण आम्ही लोकांसाठी ए टी एम दुरुस्त करून अं, पैसे काढायची सोय करतोय. चला, बाय बाय बाय.